Marathi नववर्ष अर्थात गुढीपाडवा आणि सोमवारी होणाऱ्या रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर SANGLI जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था बिघडणार नाही याची खबरदारी पोलिसांनी घेतली आहे. आज जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं शहरातील स्टेशन चौक येथे मॉकड्रिल संपन्न झाले. यामध्ये दंगल नियंत्रणाची प्रात्यक्षिके संपन्न झाली. यानंतर स्टेशन चौक ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत पथसंचलन करण्यात आलं. कोणीही कायदा हातात घेऊ नये, नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये, आगामी सण आणि उत्सव शांततेत पार पडावेत असे आवाहन SANGLI पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी यावेळी बोलताना सांगितले. आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी विशेष खबरदारी घेतली आहे. सोशल मीडियावर पोलिसांचा वॉच आहे. पाडवा आणि ईदच्या पार्श्वभूमीवर SANGLIतील स्टेशन चौक येथे पोलिसांनी दंगल नियंत्रक प्रात्यक्षिक करत स्टेशन चौक, बदाम चौक, रिसाला रोड, बदाम चौक, छत्र ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत पथसंचालन केलं. आणि यावेळी शहर विभागाच्या उपअधीक्षक भीमला एम, पोलीस निरीक्षक संजय मोरे, किरण चौगुले, सूरज बिजली, सुधीर भालेराव, वाहतूक शाखेचे मुकुंद कुलकर्णी यांच्यासह दंगल नियंत्रण पथक कॉन्स्टेबल सहभागी झाले होते.
आगामी सण उत्सवाच्या अनुषंगाने SANGLI जिल्हा पोलीस दलाकडून आज या ठिकाणी स्टेशन चौकात मॉक ड्रिलचं आयोजन करण्यात आलं, ज्यामध्ये आम्ही नागरिकांना हा संदेश देतो की आपण सर्वजण सुरक्षित आहात. आगामी सणोत्सवामध्ये पोलीस दल सज्ज आहे, योग्य तो बंदोबस्त आणि खबरदारी आम्ही घेत आहोत. सर्व नागरिकांना माझं हे पण आव्हान असणार आहे की आपण कुठेही अफवांवर विश्वास ठेवू नका, आपल्याकडून कुठेही कायदा हातात घेण्याची कारवाई होऊ नये, आपण चुकीचा संदेश प्रसारित करू नये, जेणेकरून कोणाच्याही जातीय धार्मिक भावना दुखवल्या जातील. मी सर्वांना गुढीपाडव्याच्या निमित्तानं, नवीन वर्षाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि रम रमजान ईदकरिताही आपल्या सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोणत्या कोणत्या भागातून आज रूट मार्च काढण्यात आला?
आज या ठिकाणी आपण रूट मार्चचं आयोजन हे स्टेशन चौकपासून सुरू करत आहोत. बदाम चौक आणि त्यानंतर मारुती चौकापर्यंत आपण हा रूट मार्च घेणार आहोत, जेणेकरून SANGLI शहरातील मुख्य बाजारपेठ आणि वसाहत आपण त्या ठिकाणी कव्हर करत आहोत.
Bureau report, S B N Marathi, Sangli.